नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज 1 नोव्हेंबर 2025 एकादशी तिथी ही प्राप्त होत आहे सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी. याच्यानंतर ती सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 2 नोव्हेंबर 2025ला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी एकादशी तिथी ही समाप्त होणार आहे. जर का तुम्ही 1 नोव्हेंबरला एकादशीचा उपवास करणार असाल तर पारण म्हणजेच उपवास तुम्हाला सोडायचा आहे. 2 नोव्हेंबरला 2025ला दुपारी 1 वाजून 31 मिनिटांपासून ते 3 वाजून 47 मिनिटांपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता. आता जे भक्त 2 नोव्हेंबरला एकादशीचा उपवास पकडणार आहेत त्यांनी 3 नोव्हेंबरला 2025ला उपवास हा सकाळी 6 वाजून 40 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 57 मिनिटांपर्यंत उपवास तुम्ही सोडू शकता. द्वादशी तिथी ही सकाळी संपत आहे. तुम्ही जी एकादशी योग्य वाटेल ती तुम्ही एकादशी धरून तुम्ही या मुहूर्तावर उपवास सोडावा. श्री हरी विष्णूंची भक्ती भावाने तुम्ही पूजा करावी, त्यांचा आशीर्वाद तुम्ही मिळवावा. श्री हरी विष्णूंचा तुम्ही उपवास हा कधीही पकडला तरी श्री हरी विष्णू हे भक्तांचे भाव बघत असतात, त्यांची भक्ती बघत असतात, श्रद्धा बघत असतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी उपवास कधीही पकडला तरी शुभ मुहूर्तावर उपवास तुम्ही नक्की सोडावा, त्यांची सेवा करावी, त्यांची पूजा अर्चा करून घ्यावी. तसेच तुम्ही या दिवशी श्रीहरी विष्णूचा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. एकादशीच्या दिवशी तुम्ही रात्री हा अखंड दीप नक्की ठेवावा. रात्रीचे जमल्यास जागरण नक्की करावे. या दिवशी श्रीहरी विष्णू हे आपल्याला आशीर्वाद प्राप्त करत असतात, त्यामुळे त्यांची पूर्ण भक्तिभावाने सेवा करावी, त्यांची पूजा अर्चा करावी. तसेच त्यांचा विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तर नक्कीच करावा. तसेच या दिवशी तांदळाचे सेवन करू नये. तर आणि या दिवशी दीपदान तुम्ही नक्की करावे. कुठल्याही मंदिरात पिंपळाच्या झाडाखाली तर नक्की दीपदान करावे. यामुळे देखील श्रीहरी विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ. तुम्ही उपवास 1 तारखेला पकडला असेल तर तो कधी सोडावा आणि 2 तारखेला पकडला असेल तर तो कधी सोडावा याविषयी होता. आणि त्या शुभमुहूर्तावर तुम्ही नक्की उपवास सोडावा आणि श्रीहरी विष्णूंचा तुम्ही नामजप स्मरण करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ तुम्ही शुभमुहूर्तावर उपवास सोडण्याविषयी होता. आजची ही सेवा श्रीहरी विष्णूंच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.